हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत जसं की कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं पटियाला पॅन्टीचं कटिंग आपण पूर्ण पाहिलेलं होतं. सो आता आपण पाहणार आहोत पूर्ण स्टिचिंग, म्हणजे पूर्ण शिलाई करून घेणार आहोत, पॅन्ट जशी शिवून घेणार आहोत जसं तुम्हाला दाखवते. तर इथं पाहत मी सगळे पार्ट आपली मॅनी काढलेली आपण, जसं की तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. खालच्या दोन मी पॅन्टीचे दोन्ही पण भाग पाय ते आपण खाली ठेवून घेऊया आणि फक्त आपल्याला नेफा घ्यायचा आहे. नेफा घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं पहा दोन्ही पण साईड साईडनी पहिलं उघडून घ्यायचं आहे नेफा आणि दोन्ही पण साईड साईडनी आपल्याला थोडंसं 2 ते 2.5 इंच काय करायचं फोल्ड करून आहे ना आपल्याला टिप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. आणि त्याच्यानंतर वरच्या साईडनी आपल्याला अर्धा इंच फोल्ड किंवा पाव इंच फोल्ड करून एक टिप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, जसं की 1 ते 1.5 इंच आपल्याला फोल्ड करायचं आहे, जसं आपली नाडी त्याच्यामध्ये गुंतवण्यासाठी, जसं नाडी घालण्यासाठी आपल्याला ते लागतं नेफा, तर ते छोटा नेफा असं त्याला म्हणतात, म्हटलं पण जातं नाडीचा नेफा म्हणून. तर ते आपल्याला व्यवस्थित असा जॉईंट करून घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने सगळं बरोबर करून घ्यायचं, मोजून घ्यायचं किती आलेलं आहे काय आलेलं आहे. इथं पहा अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पण साईडनी नाडी काढल्याचे तिथं तोंड आपल्याला व्यवस्थित असे चिटकून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला खाली 1.5 इंच सोडून आपल्याला खालच्या साईडनी टिप मारून घ्यायची आहे. जसं की आपल्याला दोन्ही पण एक साईडचा पॅक आहे, आपली दुसरी पण साईड आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. आणि इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, टिप मारून घेऊन आपल्याला दाब टिप पण वरती देऊन घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने आपण दाब टिप पण वरतून देऊन घेऊया व्यवस्थित. अशी अगोदर मी टिप मारून घेतलेली आहे. डबल फोल्ड कपडा आपला आहे खालून वरून दोन्ही पण. आणि आता व्यवस्थित जोडून आपण टिप मारून घेतल्याच्या नंतर ते आपल्याला फोल्ड केलेलं उघडून घ्यायचं आहे, असं बरोबर करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला दाबटीप मारून बाहेर काढून घ्यायचं आहे सुईच्या. आणि इकडं पहा आपला नेफा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मध्य काढायचं आहे. पाठीमागचा मध्य आपल्याला जॉईंट होता त्याचा आपण मध्य कट मारून घेतलेला आहे. सो अशा पद्धतीने तर आता आपल्याला घ्यायचे आहे दोन्ही पण पायाचे भाग. तर इथं पहा पायाचे भाग आपल्याला काय करायचे, तिथं वरच्या साईडने आपण कटिंग केलेलं होतं आणि मध्ये सोडलेला होता आपण, तिथं आपल्याला एकदम खालच्या साईडनी अगोदर आपल्याला कळी जोडून घ्यायची आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी कळी जोडून घ्यायची आहे. परत त्याच्यावर दाब टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं, दुसऱ्या साईडने पण आपल्याला दुसरी कळी पण जोडून घ्यायची आहे, पण त्या अगोदर आपल्याला दुसऱ्या साईडचा ओपन करून कपडा आपल्याला व्यवस्थित असा दुसऱ्या साईडला जोडायचा आहे कळीच्या.
तर पहा अशा पद्धतीने परत त्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे आणि दाब टिप पण देऊन घ्यायची आहे. जसं की अगदी फाटण्याची सुद्धा शक्यता राहत नाही. जसं की खूप फटाफट अशा गोष्टी आपल्या होत राहतात, होतात अशा पद्धतीने जर स्टिचिंग केलं तर. तर ते पहा अशा पद्धतीने आता आपलं पूर्ण रेडी झालेलं आहे. इथं पहा एका साईडचा कळी आपली व्यवस्थित जोडून झालेली आहे. दुसऱ्या साईडची पण सेम तशीच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे. जसं वरचं टोक आपल्याला खालच्या आपल्या ह्याच्या टोकापर्यंत आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. त्याच्यावरती दाब टीप देऊन घ्यायची आहे. दुसरा पायाचा भाग घ्यायचा आहे, ते पण आपल्याला वरती ठेवून दाब टीप मारून वगैरे घ्यायची आहे. अगोदर आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आणि नंतर आपल्याला उघडून दाब टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला फिनिशिंग दाखवणार आहे, सो व्हिडिओ एंडपर्यंत पहा, कारण व्हिडिओ एंडपर्यंत पाहिला तरच तुम्हाला कळेल की आपण स्टिचिंग कशी करतो. अगदी तुम्ही इथं मॅनी नाही बसवली तरी चालेल, पण इथं मॅनी बसवली तर काय होतं की जर सुटसुटीत कपडा असेल तर फाटण्याची शक्यता जास्त असते, जसं की उधळण्याची शिलाई. तर आपण मॅनी बसवली तर व्यवस्थित असं बसण्यासाठी त्याच्यासाठी पण कम्फर्टेबल वाटतं, जसं की उठणं बसणं व्यवस्थित असं पॅन्ट आपली व्यवस्थित टिकते. तर अशा पद्धतीने तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर पहा आपली वरचा नेफा आपला रेडी झालेला आहे आणि जसं खाली पण मॅनी आपली जोडून रेडी झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मध्य काढायचं आहे. मध्य काढायचं आहे, मध्याला मध्य ठेवून घ्यायचं आहे. जसं आपण तिथून दोन्ही पण पायाचे भाग जोडलेले आहेत ते मध्य आणि आपला जे आपला वरच्या कळीचा मध्य असतो ते मध्य व मध्य ठेवून आपल्याला तिथून आहे ना व्यवस्थित जोडायला सुरुवात करायची. जोडायला कुठून सुरुवात करायची तर पाठीमागच्या भागातून आपल्याला व्यवस्थित अशी जोडायला सुरुवात करायची आहे. जसं की आपल्याला पुढच्या साईडने आपल्याला चुने द्यायचे आहेत आणि पटियाला पॅन्ट म्हणलं की भरपूर अशा चुन्या येतात, पण जितक्या चुन्या मी इथं येणार आहे त्या कपड्यामध्ये तितक्या कपड्यामध्ये मी व्यवस्थित चुने देऊन घेते. जर तुम्हाला भरपूर सारा घेर हवा असेल, भरपूर साऱ्या चुन्या हव्या असतील तर तुम्हाला कमीत कमी अडीच मीटर तरी कपडा पाहिजे. तर इथं खूप थोडा होता कपडा तर त्याच्यामध्ये मी ॲडजस्ट केलेला आहे. तर खूप छान अशी याच्यामध्ये पण पॅन्ट होऊन जाते आपली. तर इथं पहा अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं जोडून घेतलेलं आहे, मोजून घेतलेलं आहे आणि आता उरलेल्या गोष्टी आपल्याला पण व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, जसं तुम्हाला वाटेल तुम्हाला तितक्या चुन्या पडतील तितक्या तुमच्या उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला समोरच्या बाजूने चुन्या पाडायच्या. आता प्लेटा काय करायच्या आहेत आपल्याला, प्लेटा पाडताना म्हणजे प्लेटा टाकताना आपल्याला समोरासमोर प्लेटा टाकायच्या आहेत. तिथं पहा आता आपल्याला काय करायचं, जिथं आपला मध्य होता तिथं आपल्याला त्या साईडला दोन्ही पण साईडला त्या समोरासमोर प्लेटा आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. सो आता अशा पद्धतीने माझ्या प्लेटा टाकून एक साईडच्या तर रेडी झालेल्या आहेत. आता मी दुसऱ्या पण साईडच्या तशाच प्लेटा वगैरे टाकून घेते. सो तुम्हाला दाखवते. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की इथून पुढे भरपूर असे छान छान व्हिडिओ येणार आहेत, जेणेकरून त्याच्यामधून तुम्हाला काही ना काही नक्कीच शिकायला मिळेल, काही ना काही नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि आपण नंतर बरेच म्हणजे असे आपले जसं की 28 साईजपासून ते अगदी 50 साईजपर्यंत ब्लाऊजचं पेपर कटिंग आपण हे पण क्लास पण सुरुवात करणार आहोत लवकरच. सो त्यामुळे आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक गोष्ट तुम्हाला शिकायला मिळेल. अगदी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहूनही शिकायला मिळेल आणि लाईव्ह पण शिकवणार आहे लवकरात लवकर, पण त्यासाठी आपल्याला सबस्क्रायबर फॅमिली जास्त हवी आहे. सो त्यामुळे आपल्याला सबस्क्रायबर वाढवायचे आहेत आणि आपल्याला सबस्क्रायबर वाढवले की आपल्याला लाईव्ह पण शिकायचं आहे. सो तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण लाईव्ह शिकायला मिळणार आहे, जसं की ब्लाऊजचं पेपर कटिंग कसं करायचं, ब्लाऊजचे मापं कसे काढायचे, ब्लाऊजचं पेपर कटिंग करून तेच पेपर कटिंग आपल्याला वापरून अस्तरचं कटिंग कसं करायचं, परत मेन ब्लाऊज पीसचं कसं कटिंग करायचं, पूर्ण अस्तर मेन ब्लाऊजला कसं जोडून घ्यायचं, जसं की पूर्ण परत ब्लाऊज कसं टिच करायचं, फिटिंग कशी टाकायची, डिझाईन वेगवेगळ्या डिझाईन कशा बनवायच्या, अशा भरपूर साऱ्या व्हेरायटी शिकायला मिळणार आहेत आपल्याला. तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबून घ्या, जेणेकरून प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने माझ्या दोन्ही पण साईडच्या प्लेटा टाकून झालेल्या आहेत आणि समोरासमोर प्लेटा आपल्या आल्या पाहिजे ते अशा पद्धतीने. तर तुम्हाला मी दाखवणारच आहे सो प्लेटा कशा आलेल्या आहेत. व्यवस्थित असं फिनिशिंग द्यायचं आहे, डबल टिप देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं कुठेही उसवणार वगैरे नाही, कारण आपल्याला चांगलं सर्व्हिस दिली तरच कस्टमर पण भरपूर असे येतात. तर इथं पहा अशा पद्धतीने आपल्या प्लेटा टाकून झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं, वरती दाब टिप पण देऊन घ्यायची आहे, जसं की डबल टिप आतमधून आपण देऊन घेतलेले आहे मार्जिंगला, तर ते आपल्याला तसंच आपल्याला वरती जसं की वरचा नेफ आहे ना खाली आपल्याला टाकून आहे ना चुन्यावरती व्यवस्थित अशी दाब टिप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण गोलमध्ये दाब टिप मारून घेत आहे, जसं की मागून तर पुढेपर्यंत पूर्ण दाब टिप आपल्याला मारून घ्यायची आहे, जसं की आपल्या प्लेटा एकदम अशा फिनिशिंगमध्ये दिसतात, उचकत वगैरे नाहीत, तर खूप छान असं प्लेटा पडतात. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण दाबटीप मारून झालेली आहे. मी सुई वगैरे काढून घेते. इथं पहा अशा पद्धतीने दोरा वगैरे कट करून घेतलेला आहे. तर इथं पहा तुम्हाला मी पहिले दाखवते की प्लेटा कशा आलेल्या आहेत. तर इथं पहा अशा बरोबर समोरासमोर प्लेटा आलेल्या आहेत आणि भरपूर अशा प्लेटा टाकलेल्या आहेत. तर मी तुम्हाला एंडला दाखवते सगळं फिनिशिंग.
तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला पूर्ण मोजून घ्यायचं आहे. जसं की आपल्याला पूर्ण उंची 34.5 हवी आहे, तर आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊ शकतो. तर आपण पूर्ण 35 इंच काढून आहे ना, इथं पहा 34.5च धरले मी, तर ते 34.5 इंच काढून आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. दोन्ही पण भागाला, दोन्ही पण पायाच्या भागाला टिक करून घ्यायचं आहे आणि त्याच्याखाली आपल्याला नेफा जोडायचा आहे. तर नेफा कसा जोडायचा, नेफा म्हणजे बॉटम पट्टी, सॉरी नेफा नाही, बॉटम पट्टी जोडायची आहे आपल्याला. तर इथं बॉटम पट्टी आपल्याला जसं की टॉपची आपण शिलाई पाहिलेली आहे, कटिंग पण पाहिलेली आहे, व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते पाहिले नसेल तर नक्की पहा. तर त्याच्यातला उरलेला कपड्याचा डिझाईनचा होता तर तो आपण बॉटम पट्टीसाठी वापरणार आहोत. सो अगोदर आपल्याला बॉटम पट्टी कट करून घ्यायची आहे. तर इथं 1.5 इंचची बॉटम पट्टी आहे. सो तुम्ही इथं 1.25 इंचची, 1.5 इंचची, 2 इंचची कितीही तुम्ही बॉटम पट्टी वापरू शकता. कमीत कमी 2 इंचची, जास्तीत जास्त 2 इंचची आणि कमीत कमी तुम्ही 1 इंचची बॉटम पट्टी वापरू शकता, कारण की तशीच फिनिशिंग छान दिसेल. तर अशा पद्धतीने आता बॉटम पट्टी रुंदीला तेवढी वापरली आहे. उंची आपण लांबीला जितकं आपलं बॉटम आहे, जसं की पूर्ण बॉटमचा घेरा आहे 13.5 इंच प्लस 2 इंच मार्जिन, अशा पद्धतीने बॉटम पट्टी काढलेली आहे. आणि आपल्याला उरलेला खालचा एक्स्ट्राचा कपडा पहिले कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला फोल्ड करण्यासाठी फक्त आणि फक्त अर्धा इंच आपल्याला बॉटम पट्टी हवी आहे, कारण की आपल्याला वरती बॉटम पट्टी काढून नाही ना आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. आता इथं पहा अशा पद्धतीने अगोदर आपल्याला जे कपडा आपण डिझाईनचा घेतलेला आहे ते आपण उलटा ठेवून त्याच्यावरती आपल्याला बॉटम पट्टी ठेवून घ्यायची आहे आणि एका साईडने आपल्याला अर्धा इंच फोल्ड करून त्याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. पण दोन्ही पण मी तुम्हाला सेम तशाच पद्धतीने करून दाखवणार आहे. सो खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पण शिकाल, तुम्ही पण शिकून घ्या. शिकत समजत नसेल तर प्लीज रिपीट रिपीट व्हिडिओ बघा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू पण शकता आणि लवकरात लवकर मी लाईव्ह पण येणार आहे. सो तुमचे प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी लाईव्ह प्रश्नाचे उत्तर पण मी देऊ शकेल. अशा पद्धतीने आपण लाईव्ह पण येणार आहोत. पण लाईव्ह येण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला सबस्क्रायबर वाढवायचे आहेत, तर प्लीज चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका. सो आता आपण तर पहा अशा पद्धतीने आपण आता करून घेतलेले आहे बॉटम पट्टी पूर्ण. तर इथं पहा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. वरच्या साईडने फोल्ड करायची आहे, कारण आपल्याला ती डिझाईन हवी आहे. जसं की प्लेन बॉटम पट्टी असेल तर आपण खालच्या साईडने फोल्ड करू शकतो, पण इथं मला वरच्या साईडने फोल्ड करायची आहे, कारण मला बॉटम पट्टी डिझाईनची बनवायची होती. जसं जसं फॅशन चाललेलं आहे बॉटमला पायाच्या पॅन्टीच्या बॉटमला व्यवस्थित अशी पॅन्टीच्या बॉटमला बॉटम येते, पूर्ण टॉपची डिझाईनची बॉटम येते. ही फॅशन आहे रेडी, आता सध्या तरी ट्रेंड चाललेला आहे. सो त्यामुळं त्या तशी पद्धत मला करायची होती.
तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपलं बॉटम पट्टी जोडून दिलेली आहे. इथं पहा टिपा पण पाहू शकता, 4 टिपा मी एकावर एक मारून घेतलेले आहे. दाब टिपा व्यवस्थित अशा दोन्ही पण बॉटम पट्ट्या तयार रेडी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण मोजून घ्यायचं आहे आपली पॅन्ट किती आलेली आहे आणि पॅन्ट आपल्याला उलटी करून घ्यायची आहे आणि उलटी करून आपल्याला पूर्ण पॅन्टची फिटिंग लेवल टिप द्यायची आहे. सो आपल्याला 2 इंच मार्जिन होतं, फक्त त्याच्यामध्ये टिप द्यायची आहे. जितकं आपलं बॉटम आहे 13.5 इंच, 13.5 इंचाचा अर्धा भाग करून आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित त्याचं बॉटम पट्टी स्टिच करून घ्यायची आहे. जसं की पूर्ण आपल्याला पॅन्टीची शिलाई करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आता बघा मॅनीवर मॅनी ठेवून घ्यायची आहे. जसे कळीवर कळी व्यवस्थित अशी ठेवून घेतली ना तरच खूप छान असं फिनिशिंग येतं, कुठेही खालीवरी होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. इथं पहा अशा पद्धतीने व्यवस्थित असं आलेलं आहे. आता आपली पहिली टिप दिलेली आहे. आता आपण बॉटम मोजून घेऊया. इथं पहा 6.5चा बॉटम टाकलेला आहे आणि टिपा मी टाकून घेते. इथं पहा अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घेतलेला आहे. परत दुसऱ्या साईडनी पण आपल्याला जितकं आपण 6.5चा बॉटम घेतलेला होता तेच बॉटम आपल्याला वरती पाय ठेवून आपल्याला ते पण पायाचा भाग आपल्याला वरती ठेवून बॉटम मोजून घ्यायचा आहे, मार्क करून घ्यायचा आहे आणि टिपा मारून घ्यायच्या आहे. तुम्ही इथं 3-4 कितीही टिपा देऊ शकता, पण इथं मी शक्यतो 3 ते 4 आपण टिपा देऊ शकतो. टिपा मारून घेतल्या. इथं पहा आपला पॅन्ट पूर्ण रेडी आहे, जसं की पटियाला पॅन्ट किंवा साधी सलवार असंही म्हणू शकता तुम्ही. पण साधी सलवारला आपण जास्त चुन्या टाकत नाही, पटियाला पॅन्टला आपण जास्त चुन्या टाकतो. तर इथं पहा अशा पद्धतीने आपलं आता पूर्ण स्टिचिंग झालेलं आहे, पूर्ण पॅन्ट आपली रेडी झालेला आहे. अगदी मॅनी वगैरे बसून पूर्ण फिनिशिंग पाहू शकता तुम्ही. फिनिशिंग खूप जास्त महत्त्वाचं आहे, कुठेही कमी किंवा जास्त कुठे खालीवरी अजिबात झालेले नाही आहे. प्लेटाच्या तुम्ही प्लेटा पण पाहू शकता, त्याच्या अंतर प्लेटाचं पाहू शकता, प्लेटा एका एक समोरासमोर कशा आलेल्या आहेत ते पाहू शकता, पॅन्ट कशी घोळदार मस्त अशी झालेली आहे ते पण तुम्ही पाहू शकता. कुठेही खालीवरी नाही, काही नाही. खूप सुंदर अशी पॅन्टीची स्टिचिंग आपली पूर्ण शिलाई झालेली आहे. आता आपण नाडी बनवून घेऊया, जसं की मॅचिंग नाडी आपल्याला लागते. तर आपण आता पहिले नाडी बनवून घेऊया. तर नाडीसाठी आपण असे तुकडे तुकडे कट करून घेतलेले होते, कारण अखंड कपडा आपल्याला नाडीला नव्हता. तर ते तुकडे आपल्याला व्यवस्थित असे एकावर एक पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. जसं की तुम्ही 2.5 ते 2 इंचाच्या पट्ट्या काढू शकता. अगदी 2 इंचाच्या किंवा 1.5 इंचाची पट्टी जरी काढली तरी खूप छान अशी नाडी आपली बनते. आणि लांबीला तुम्हाला जितकी तुम्हाला हवी आहे तुमचा सीट घेर पूर्ण कमरेचा माप टाकून आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे.
जसं जोडून घेतलं त्याच्यानंतर आपल्याला नाडी बनवून घ्यायची आहे. असं डबल फोल्ड करून घ्यायचं. डबल फोल्डला फोल्ड वरती एका एक ठेवून असं करून आपल्याला नॉट म्हणजेच नाडी बनवून घ्यायची आहे. जसं की आपल्याला नाडी बांधण्यासाठी पॅन्टीसाठी आपल्याला लागते, तर तीच आपल्याला नाडी व्यवस्थित अशी बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आता मी पूर्ण व्यवस्थित अशी बनवून घेते. आणि प्लीज चॅनलला लाईक नसेल केलेलं तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणालाही शिकण्याची इच्छा असेल त्यांना आपण व्हिडिओच्या माध्यमातून शिकवत असतो. नवनवीन गोष्टी, नवनवीन डिझाईन, नवीन नवीन फॅशन डिझाईन असं वगैरे येत आपलं आता नवीन नवीन जे ज्या फॅशन निघले आहेत त्या त्या फॅशनच्या आपण ब्लाऊज वगैरे शिकवत असतो. सो त्यामुळे नंतर अशा पद्धतीने आता आपली नाडी तयार झालेली आहे. आता आपण ती नाडीनं क्लिपला हे करून क्लिप त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित अशी लगेच मी तुम्हाला दाखवते टाकून. नाडी वगैरे टाकल्याच्या नंतर पण आपली पॅन्ट कशी दिसतीये. सो इथं पहा, अशा पद्धतीने आपली नाडी पण बसून झालेली आहे. तर आता आपल्याला पॅन्ट पूर्ण आपण मी तुम्हाला खाली टाकून दाखवते, कारण की माझ्याकडं घातल्याच्या नंतर कस्टमर व्हिडिओमध्ये यायला नको म्हणतात, त्यामुळे आहे. आता पहा, अशा पद्धतीने पूर्ण पॅन्टीचे स्टिचिंग झालेलं आहे. तर खूप छान असं पॅन्टीचं स्टिचिंग झालेलं आहे.